शेतकऱ्यांच्या विजेसाठी बिरसा फायटर्स आक्रमक, रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. शहादा, गणोर, आडगाव, खरगोन, बहिरपूर, मुबारकपूर, बिलाडी या परिसरात शेतीसाठी सुरळीतपणे वीज पुरवठा करा अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, गोपाल भंडारी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, करण सुळे, बिरबल पावरा, सोमा पावरा, अरुण पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या 2 महिन्यांपासून गणोर, आडगाव, खरगोन, बहिरपूर, मुबारकपूर, खरगोन, बिलाडी या परिसरात शेतीसाठी 2 ते 3 दिवसाआड 8 तासांपैकी वीज पुरवठा मध्येच खंडित होत असल्यामुळे जेमतेम 3 ते 4 तास कंपनीकडून वीज पुरवठा केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीतील ऊस, कापूस व इतर पिकांचं अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे परिसराच्या शेतकऱ्यात प्रचंड चिंतेचं वातावरण निर्माण झाले. पिकाचे नुकसान होऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होण्याची भीती निर्माण झाली आहे. शेतात पीक पिकले नाही तर शेतकरी कर्जबाजारी होईल, उपासमारीची वेळ येईल, म्हणून या परिसरातील सुरळीतपणे वीज चालू ठेवावी हीच नम्र विनंती, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. होणाऱ्या परिणामास सर्वस्वी जबाबदार वीज कंपनीतील संबंधित अधिकारी राहतील याची नोंद घ्यावी असा रास्ता रोको आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
गणोर, बहिरपूर, मुबारकपूर, आडगाव, खरगोन, बिलाडी या परिसरात शेतकऱ्यांना शेतीसाठी जी वीज पुरवली जाते ती सुरळीतपणे सुरू ठेवावी या मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय कार्यकारी अभियंता विद्युत महामंडळ शहादा यांना दिलेलं आहे. या परिसरामध्ये 3 दिवसातनं फक्त 8 तास वीज सोडण्यात येत आहे. लोड शेडिंगमुळे फक्त या 8 तासापैकी या शेतकऱ्यांना 3 ते 4 तासच वीज मिळत आहे. परिणामी या भागातील शेतींचं अतोनात नुकसान होत आहे. शेतीचं जे पीक आहे ते सुकू लागलं आहे. त्यामुळे शेतकरी हे निराश झालेले आहेत. म्हणून या परिसरामध्ये ही जी वीज आहे ही सुरळीतपणे सुरू ठेवावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे या शहादा तालुक्याच्या हायवेवरती रास्ता रोको आंदोलन करणार आहोत आणि या आंदोलनाला जे काही परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार या कंपनीचे अधिकारी ठेकेदार राहतील याची यांनी नोंद घ्यावी. जय बिरसा.